राधे राधे. आपण आता अशा सुंदर ठिकाणी आलेलो आहोत. फुकेटमधलं पीपी आयलँड या बीचवर आता पोहोचणार आहोत काही क्षणामध्ये. तत्पूर्वी आपण या आणि क्रूजचा प्रवासाचा आनंद घेतला. त्या ठिकाणी आपण सुंदर तो आनंद घेत असताना हा नजारा समोर आपण बघितलेला आहे. तब्बल 2.5 ते 3 तासाचा प्रवास करून या क्रूजमधनं आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ही सगळी आमची टीम, आमचा ग्रुप या ठिकाणी सगळे क्रूजमधनं. आता क्रूज चेंज होणार आहे. हे क्रूज किनाऱ्याला लागत नसल्यामुळं छोट्या क्रूजनं पुन्हा राहिलेला प्रवास करून पिपी आयलँडचा आणि आनंद घेण्यासाठी सर्व यात्रेकरू, या टूर पर्यटक, या ठिकाणी टीम मेंबर आमचे या ठिकाणी. राधे राधे. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद, ओत प्रोत प्रेम आणि या ठिकाणी उतू चाललेलं दिसत आहे. सुंदर असा नजारा या ठिकाणी निश्चितपणे हा आनंद देताना मन भरून येते. आता ह्या मोठ्या क्रूजमधनं ह्या छोट्या क्रूजमध्ये ट्रान्सफर होत आहेत सर्वजण. या ठिकाणी आपण बघत आहोत हाही नजारा. राधे राधे. तर हा नजारा आमची टीम आणि या ठिकाणी आता बघत आहोत, दाखवत आहोत पीपी आयलँड. हा समोर जो दिसत आहे तो नजारा, काही क्षणाच्या अंतरावर आता हा पीपी आयलंडचा नजारा या ठिकाणी राहिलेला आहे. तिथं आपण थोड्याच वेळात ह्या छोट्या क्रूजनं पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी ती क्रूजमध्ये, मोठ्या क्रूजमधनं छोट्या क्रूजमध्ये ट्रान्सफर होत असताना आणि तिथला आनंद घेण्यासाठी हे सर्व यात्रेकरू, सर्व पर्यटक, आमचे टीम मेंबर, प्रत्येक टीम मेंबर त्याचं मन भरून आलंय. या क्रूजमधनं उतरायला नको वाटायला लागलंय असे असणारे आमचे टीम मेंबर प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त आहेत. या ठिकाणी बघत आहोत आपण. राधे राधे. या क्रूजमधनं त्या क्रूजमध्ये जाऊन, कारण आपण आलेलो ही फार मोठी कॅपॅसिटी जी असणारी क्रूज होती. 2.5 तासाचा प्रवास करून आल्यानंतर आता आपण छोट्या क्रूजमध्ये एंट्री करत आहोत. या क्रूजमधून त्या क्रूजमध्ये जाण्यासाठी प्रत्येकाची घाई गर्दी बघत आहोत. आता आपण त्या मोठ्या जहाजाला सोडलेला आहे, क्रूजला. त्या क्रूजमध्ये बरीचशीच लोक शिल्लक राहिलेले आहेत आणि ह्या क्रूजमधनं आता आपण पीपी आयलँड सुंदर अशा स्पॉटकडे आपण चाललेलो आहोत. ह्या फुकेटमधला जबरदस्त असा हा नजारा.
आणि या पीपी आयलंडला या रिसॉर्टमध्ये, 5 स्टार रिसॉर्टमध्ये आता सगळ्यांचं भोजन होणार. भोजनाचा, जेवणाचा दुपारचा प्रहर झालेला आहे. आनंद घेण्यासाठी हे सर्वजण जाणार आणि पुन्हा समुद्रामध्ये पोहण्याचाही आनंद आज या ठिकाणी या सर्व आमच्या पर्यटकाला, टीम मेंबर्सना मिळणार आहे. आणि हा नजारा आपल्यापर्यंत पोहोचवताना अप्रतिम हॉटेल, अप्रतिम रिसॉर्ट, 5 स्टार आणि या समुद्राच्या किनाऱ्यावर अप्रतिम दृश्य आणि हे आपल्यापर्यंत पोहोचवताना आनंद वाटतोय. हा आनंद अप्रतिम निसर्ग आणि तो आनंद आपल्या जीवनामध्ये निसर्गाचा आनंद, निसर्गासारखाच आनंद आपल्या आयुष्यामध्ये लाभावा ही सदिच्छा देतो. आणि या रिसॉर्टमधलं घेतलेला आनंद निश्चितपणे आपल्यापर्यंत पोहोचवेन. प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही अट्टाहास करतोय. तो व्हिडिओ निश्चित आपल्याला आवडेल अपेक्षा व्यक्त करतो. राधे राधे, राधे राधे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जगभरातले व्हिडिओ, प्रत्येक देशातले प्रत्येक पॉईंटचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत Balkrishna yatra company च्या वतीनं पोहोचवण्याचा अट्टाहास निश्चितपणे करणार आहोत. तर हा नजारा निश्चित आपल्याला आवडेल ही अपेक्षा. परत एकदा राधे राधे, राधे राधे.